दिली हाक मने नव्हे ती जतन, वेगळले गुण धाव घेती. काम क्रोध मद मत्सर अहंकार, निंदा हिंसा फार माया तृष्णा. इंद्रियाचे भार फिरतील चोर, खाणी घ्यावया घर फोडून पाही. माझ्या येथे काही न चाले पराक्रम, आहे त्याचे वर्म तुझे हाती. तुका म्हणे आता करिता उपाय, जेणे तुझे पाय आतुडले. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज स्वतःच्या संकटाबद्दल देवाला निवेदन करताना अभंगात म्हणतात की, देवा, तुला हाक देण्याचे कारण म्हणजे मनाने हरिचिंतन हरिजतन होत नाही. मन ज्या गुणांनी भरलेले आहे वृत्ती त्याच दिशेने धाव घेते. म्हणजे किती नाही म्हटले तरी वाईट विचार मनात येतातच. हे देवा, माझ्या मनामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, निंदा, हिंसा, माया, तृष्णा फार बळावली आहे. काही केला तरी मन शांत राहत नाही. इंद्रियरूप चोर हे देहरूपी घर फोडू पाहत आहेत व जे काही परमार्थरूपी धन येते आहे ते धन चोरून नेण्यासाठी हे चोर फिरत आहेत. हे देवा, या ठिकाणी माझे काहीही पराक्रम चालत नाहीत. याचे वर्म तुझ्या हातात आहे हे मला माहीत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मी तोच उपाय करणार आहे ज्याने तुझ्या या पायाचे दर्शन मला घडेल, मला तुझा सहवास घडेल. त्यासाठी मी तुझे नामस्मरण करत आहे. रामकृष्ण हरी.